आज लाडोची जावळ काढले, पण त्यापूर्वी मी, लाडो आणि मामा निघालो होतो जावळ काढायला. जाता जाता सोनाराकडे तिच्या पायातले वाळे बनवायला टाकले होते, ते घेतले. नंतर नांदेडला पोहोचलो. लाडो गाडीत बसून तिचा खाऊ खात होती आणि नंतर मग आम्ही थोड्या वेळातच औंढा नागनाथला पोहोचलोय, कारण इथेच तिचे जावळ काढायचे आहेत. इथे अनय, गुरुवर्या, मोठे मम्मी, मोठे पप्पासोबत आले होते. पोहोचल्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि नंतर मग लगेच जावळं काढायला सुरुवात केली. मामाच्या मांडीवरती बसून जावळं काढतात म्हणून मामाकडे लाडूला दिले आणि ह्या काकांना एवढी घाई होती की तिचे हेअर क्लिप्स वगैरे काही काढून नाही दिलं. डायरेक्ट त्यांनी केस कापायला सुरुवात केली. मामाकडे रडत होती म्हणून मी तिला घेतलं. माझ्याकडे शांत झाली, पण त्यांची कात्री तिला दोन वेळा लागली म्हणून ती खूप जास्त रडत होती. आमच्याकडे जावळं काढायला कात्रीच यूज केली जाते. आता ही कात्री सर्वांसाठी यूज करतात. मग लाडूला लागली, आता काही होणार तर नाही ना, याची भीती मला फार वाटते. तुम्हाला याबद्दल काय माहिती असेल तर मला नक्की सांगा. केस कापल्यानंतर लाडू कशी दिसते हे सांगायला विसरू नका आणि असे छान ब्लॉग पाहण्यासाठी मला फॉलो करा. चला, बाय.